आपला पॅनलच्या जाहीर मेळावा मोठ्या संख्येने उपस्थिती कामगारांचा प्रवेश या मेळाव्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कामगार उपस्थित होते त्याचबरोबर कार्यक्रमाच्या प्रवेश घेतल्याप्रसंगी प्रमुख मार्गदर्शक हरिभाऊ ढिकले किरण गांगुर्डे अशोक पंकज तिवारी दिलीप क्षीरसागर किरण रहाट नाना शेळके काशीनाथ पाटोळे रवी जगताप किसन सोनवणे राजेश भालेराव दामू ढोकणे आणि प्रकाश उगले आदी मान्यवर या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते याप्रसंगी प्रवेश घेणारे सचिन तेजाळे मोहन रावळे विनोद ताक देवा उदावंत रामेश्वर हेलोडे सुभाष पाटील आणि देवीदास साळवे यांनी आपल्या पॅनलमध्ये प्रवेश करून आपले या ठिकाणी मोठे मोलाचे कार्य करण्याचे आश्वासन या ठिकाणी देण्यात आले यांचा मान्यवरांचा या ठिकाणी पाहुण्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला त्याचबरोबर या प्रसंगी उज्वल तिकोणे राजू पवार ज्ञानेश्वर गरुळे अनिल जाधव एकनाथ टिळे यांनी या ठिकाणी उपस्थिती दर्शवलेली त्याचबरोबर या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजाभाऊ पगारे यांनी केले त्याचबरोबर राजकुमार गोंधळकर त्याचप्रमाणे माननीय जॉईंट सेक्रेटरी अरुण महानुभाव यांचा सत्कार करण्यात आला त्याचप्रमाणे मोठ्या संख्येने या प्रसंगी उपस्थिती होती या प्रसंगी मान्यवरांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली वृत्तसंकलन अधिकार न्यूज नाशिक मजूर संघाच्या निवडणुकीचा कार्यक्रम घोषित झालेला आहे आज आज या ठिकाणी आय एस पी सी एम पीच्या वर्ष कमिटी आणि मजदूर संघाच्या निवडणुकीचा कार्यक्रम घोषित झाल्यानंतर कामगारांना मार्गदर्शन करणं आवश्यक होतं आणि म्हणून हो? ज्या ठिकाणी आपल्या कालांच्या वतीने एक मार्गदर्शन शिबिर या ठिकाणी आयोजित केलं जातं मार्गदर्शक शिबिराचे माझे सहकारी सन्माननीय अध्यक्ष कौशल्यजी लोंडे या ठिकाणी सुरेंदी लवाण इतर सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित राहिले त्यांचं प्रथम स्वागत करतो आणि आदर सरकारने आपण कामगार देखील त्या ठिकाणी आला तुमच्या सर्वांचं देखील या ठिकाणी मार्ग आव्हान मित्रांनो आय एस पी सी एम पीमध्ये दर तीन वर्षाने निवडणूक होत असते त्या निवडणुकीचा कार्यक्रमानुसार वीस तारखेला या कारखान्यामध्ये मतदान होणार आहे कारखान्यामध्ये कामगारांमध्ये कुठली भीती भीती राहू नये कारखान्यामध्ये जलपशाही कमी व्हावी कारखान्या कारखान्यातील लोकशाही अबाधित राहावी याकरता आपला पॅनल या ठिकाणी प्रयत्नशील आहे आणि त्यासाठीच कामगारांना मार्गदर्शन व्हावं म्हणून या ठिकाणी बोलवलं आहे आज या ठिकाणी मार्गदर्शन करताना अनेक कामगारांनी आपल्या व्यथा बोलून दाखवल्या त्या कारखान्यामध्ये आमच्यावर जी होती तिला पाहिजे या ठिकाणी घालवलं पाहिजे आणि कारखान्यामध्ये ज्या योजना आहे त्या सगळ्या जर अग्रीमेंटप्रमाणे पंधरा पंधरा सप्टेंबर दोन हजार आठच्या अग्रीमेंटप्रमाणे मिळत आहे तर मग याच्यामध्ये योगदान खरंच आहे आजही कारखान्यामध्ये जे बैठक कामगार आले असेल सातवा वेतन आयोग मिळाला असेल उद्याचा आठवा वेतन आयोग जो मिळाला असेल किंवा जे प्रमोशन पॉलिसी वगैरे असेल या जर एजीज या वेळेला अॅग्रीमेंट झालं त्या अग्रीमेंटमध्ये ह्या गोष्टी सगळ्या समाविष्ट होत्या अग्रीमेंटच्याच आधारावर कारखान्यामध्ये आजच्या कारखान्याचे काम चालू आहे तर मग ह्या सगळा अधिकार आम्ही केला आहे म्हणून जे आमची नेते मंडळी या ठिकाणी सांगते या सगळ्या खोट्या गोष्टी या ठिकाणी कामगारांना माहीत व्हाव्या आणि निवडणुकीमध्ये आत्तापर्यंत यांनी जे सत्ता भोगली त्या सत्तेतून त्यांनी कामगारांना जो जप्प आणण्याचा प्रयत्न केला तो झुगारला जावा म्हणूनच हे मार्गदर्शन शिबिर या ठिकाणी आयोजित केलं నంబర రాయిల్ జిల్లు బిహ్న నిశ్చిత అభ్యాస నిశ్చిత